तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात बी के नाईन मराठी. नांदगाव शहरातून धक्कादायक आणि संतापजनक बातमी. नांदगाव शहरात प्राण्यांवरील अमानुषकेचा कळस गाठणारी घटना समोर आली आहे. कतलीसाठी गाईगोऱ्यांना मालवाहू ट्रकमध्ये कोंबून वाहतूक केली जात असल्याचा प्रकार नांदगाव येथील अहिंसा चौकात उघडकीस आला आहे. इगतपुरी घोटी परिसरातून निघालेला हा ट्रक बाहेरगावी नेत असताना नागरिकांच्या सतर्कतेमुळे अडवण्यात आला. या ट्रकमध्ये पंचवीस ते तीस जनावरे अत्यंत अमानुष पद्धतीने भरलेली होती. जनावरांना दोरखंडांनी घट्ट बांधण्यात आले होते. ना उभे राहण्याइतकी जागा, ना पाण्याची व्यवस्था. अनेक जनावरे जखमी अवस्थेत होती, तर काही जनावरे मृत्युमुखी पडल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. ट्रक अडविल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली. नागरिकांनी पाहिलेल्या या अमानुषतेवर तीव्र संताप व्यक्त केला. ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आले. काही वेळातच नांदगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि ट्रक ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला. हा ट्रक इगतपुरीवरून मालेगाव मार्गे औरंगाबादकडे जात असल्याची शक्यता आहे. मात्र जनावरांची वाहतूक नेमकी कुठे आणि कशासाठी केली जात होती याबाबत अद्याप अधिकृत खुलासा झालेला नाही. ही घटना म्हणजे प्राण्यांवरील अत्याचाराचा भीषण आणि काळा अध्याय असल्याचे स्पष्ट होत आहे. या प्रकरणी पुढील तपास नांदगाव पोलीस करत आहेत.
महाजन, प्राणी कल्याण अधिकारी, मुंबई मंत्रालयापदी माझी नेमणूक आहे. आज एकोणतीस एक दोन हजार सव्वीस गुरुवारी या दिवशी नांदगावला आत्ताच एका तासापूर्वी ही एक सहा टायर गाडी पकडण्यात नांदगाव नांदगावचं पोलीस प्रशासन सोबतच नाशिकचे गोरक्षक, मनमाड, झाडी आणि जायखेड्याच्या गोरक्षकांना पोलीस प्रशासनाच्या मदतीने ही सहा टायर गाडी पकडण्यात यश आले, जिच्यात अतिशय क्रूरतेने हातपाय बांधून, त्यांचे तोंड बांधून ही गाडी मालेगाव कत्तलीला आसिफ वायरमनकडे जात होती. मालेगावचा सराईत गोतस्कर आहे आणि जी घोटीहून लाल्याने भरून दिलेली होती. ज्या गोमातेला मुख्यमंत्री साहेबांनी राज्यमातेचा दर्जा दिला, त्या राज्यमातेचा दर्जा बघा तुम्ही, आपण बघू शकता किती निर्दयतेने या गाई कत्तलीसाठी जात आहे. आता जो फडणवीस साहेबांनी जो जी आर काढलेला आहे, एका गोतस्करावर तीनच्या वर जर गुन्हे दाखल झाले तर यांच्यावर मोका लागला पाहिजे. पण वेळोवेळी हे सराईत गोतस्कर सुटून जाता व या चुटूर मुटूर ड्रायव्हर हेल्करवर गुन्हा दाखल होतो आणि सराईत गोतस्कर पुन्हा यांच्या वारदातीसाठी तयार असता. तर माझं पोलीस प्रशासनाला निवेदन आहे, एस पी आय जी साहेबांना निवेदन आहे, जे याच्यातले मूळ सराईत जे गोतस्कर आहेत त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही जी कार्यवाही आहे प्राणीन फाउंडेशन संस्थापक हिंदू शेरनी नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून झाली आहे व गुरुवर्य संजय काका शर्मा यांच्या आशीर्वादाने व गोरक्षक युवा सेवा युवा सेना नेता आविष्कार भाईजी भुसे यांच्या सहकार्याने नांदगाव आमचे स्वराज भैया झाले.
अ, नितीन पाटील झाले, रोहित विशे झाले, जायखेड्याचे गोरक्षक झाले, सर्व गोरक्षकांच्या मेहनतीने व पोलीस प्रशासनाच्या मदतीने ही दमदार व सक्षम कार्यवाही आज नांदगाव पोलीस स्टेशनला झालेली आहे. जय श्रीराम, जय गोमाता.
बी के नाईन मराठीसाठी प्रतिनिधी मारुती जगधने सह कॅमेरामॅन शंकर विस्पुते, नांदगाव.